देवीची ओटी भरताना काही गोष्टी या महत्त्वाच्याच असतात. त्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या कशा करायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या अनुराधा चॅनलवर की नाही आपली संस्कृती आणि आपले सणवार या विषयावर आपण बऱ्याच वेळेला माहितीपर असे व्हिडिओ करत असतो. माझा हेतू त्याच्यामध्ये एकच आहे की आपल्या नवीन पिढीला या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. आता आपण देवीची ओटी भरतो, मग ती शुक्रवारची असो किंवा एखाद्या देवीच्या देवळात जा जाऊन तिची ओटी भरणार असो, कोल्हापूरला असो किंवा तुळजापूरला असो, कुठल्याही देवीची ओटी भरताना त्याच्यामध्ये काही गोष्टी या आवश्यक असतात. म्हणजे त्या जर गोष्टी आपण ओटीमध्ये ठेवलेल्या असल्या तर ती ओटी परिपूर्ण होते असं एक पूर्वीपासून म्हटलं जातं आणि ही गोष्ट खरी आहे. त्यात कुठल्या गोष्टी आहेत, त्या कशा करायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता त्या गोष्टी कुठल्या आहेत तर एक तांबूल, तांबूल म्हणजे विड्याचं पान. मग ते आपण तांबूल स्वरूपात करून दिलं तरीसुद्धा चालतं किंवा गोविंद विडा करून जरी आपण ओटीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालतो. दुसरी गोष्ट म्हणजे वेणी. देवीला वेणी अतिशय प्रिय आहे. अगदी वेणी नाही मिळाले तर गजरा चालू शकतो, परंतु देवीला वेणी, विशेषतः शेवंतीची वेणी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देवीच्या ओटीमध्ये वेणीही पाहिजे. आणि तिसरं म्हणजे खण. साडी घेतली तर उत्तमच असते, परंतु खणाने देवीची ओटी भरली जाते. मग खणाचं कापड कसं ठेवायचं, त्याची घडी कशी करायची, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग बघूयात कशा करायच्या या सगळ्या गोष्टी. पहिल्यांदा आपण करणार आहोत देवीला वेणी. बाजारात आपल्याला वेणी मिळतच असते, परंतु पूर्वी ना आम्ही घरी वेणी करत होतो. त्याच्याकरता ही शेवंतीची फुलं आणली जायची. पिवळी शेवंती, पांढरी आहे, ही अस्टरची फुलं आहेत आणि हा दोरा. आता हा सुद्धा घरातला दोरा आहे, पण वेणी करण्याकरता वेगळा एक दोरा मिळतो, तो जर तुम्हाला मिळाला तर फारच उत्तम. चला आज जे घरात होता त्या दोऱ्यापासून कशी करायची ते आपण बघू. आता तुम्हाला आपल्या एक असं वाटेल आपल्याला की मग आपला जो शिवणाचा जो दोरा असतो, पांढरा रीळ म्हणतो आपण त्याला, तो दोरा चालेल का? तर तो त्या तो दोरा खूप बारीक असतो, त्यामुळे त्या दोऱ्याने छान वेणी होत नाही. त्याने आपण गजरा वगैरे आपण त्याने करू शकतो, पण वेणीला थोडासा जाडसर आणि हाराचा द दोरा म्हणून मिळतो, तो दोरा शक्यतो आणावा. आणखीन एक आपल्याला लागणार आहे म्हणजे हा मी इथे पाण्याचा जार घेतला आहे, कारण ज्यावेळेला आपण वेणी करतो त्यावेळेला वेणीचं एक टोक आपल्याला कशात तरी अडकवावं लागतं. त्याच्याकरता मी हा जार घेतला. या जारमध्ये मी एक टोक जे आहे ते अडकवणार आहे. पूर्वी आम्ही पायाच्या अंगठ्यामध्ये घालून मग त्याची त्याने वेणी करत होतो किंवा एखाद्या खुंटीला किंवा असं अडकवत होतो. आज आपण सोयीस्कर हे जार म्हणा किंवा आपली समई असते की नाही, त्या समईच्या जो खांब असतो त्यालासुद्धा अडकवलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता पहिल्यांदा आपण हा दोरा इथे अडकवून घेतला. आपल्याला केवढी लांब वेणी करायची आहे तेवढा दोरा आपण इथपर्यंत घेतलाय. साधारण मी एवढी घेतली, एक दहा बारा फुलांची वेणी आपण करणार आहोत. त्याच्याकरता हा एवढा दोरा घेतलेला आहे, अंदाजे ह्या अडीच वीत एवढा दोरा आपण घेतलेला आहे. तो मी इथे दोरा जो आहे त्याची इथे मी गाठ मारून घेतली. इथे मी हा तोडून घेतला दोरा, नंतर त्याची मी ही गाठ मारली. आता ही पद्धतसुद्धा प्रत्येकाची वेगळी असू शकते, परंतु मला जी माहिती आहे किंवा मी जी पहिल्यापासून करते ती ती पद्धत आहे. याला चांगली निर्गाठ म्हणतात, या गाठीला निर्गाठ मारून घेतली. नंतर ही जेवढा आपला दोरा आहे त्याच्या डबल साधारण आपण हा दुसरा दोरा घ्यायचा असतो. ही गाठीचा भाग आहे तो इकडे घेतला आहे, त्याला एक पुन्हा असा वेळा घे घेतलेला आहे, त्यामुळे ते आपलं हलणार नाही. आणि ह्याचा जो बरोबर मधला भाग असतो हा हां अगदी दोन्ही टोकं एकसारखी करायची आणि हा जो भाग असतो ह्याला आपला हा जो आपण जो तोडलेला आता दोरा आहे ना, डबल दोरा, तो आपण इथे बांधून घ्यायचा. थोडंसं पहिल्यांदा तुम्हाला अवघड वाटेल की हे खूपच अवघड दिसतंय प्रकरण, पण खरंच सांगते इतकं सोपं असतं. आणि एकदा जर आपल्याला या गोष्टींची सवय झाली किंवा आपल्याला घरी वेणी करता यायला लागली की आपण केव्हाही कशीही आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण वेणी करू शकतो. आता इथे आपण फक्त फुलांपासून करतोय, परंतु मग ते सोनेरी रंगाचं असं काही घेतात, ते घालतात, गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये घालू शकतो, गुलाबाच्या पाकळ्यांची सुद्धा आपण वेणी करू शकतो. हे असं आपण बरोबर डबल केलं, त्याच्या मध्यावर आपण हा दोरा जो आपला लांब आहे तो बांधून घेतला. आता आपण वेणी करायला सुरुवात करूयात. याला चांगला ताण बसावा म्हणून आपला जो जार आहे तो आपण लांब घेतलाय. त्याच्यात पहिल्यांदा आपण हे पांढरं शेवंतीचं फूल जे आहे ते घालून घेतलं. या दोन दोऱ्यांमध्ये हे शेवंतीचं फूल घालायचं. अगदी आपण जिथे गाठ मारली तिथपर्यंत घट्ट असं दाबून धरायचं. नंतर हा उरलेला जो दोरा आहे तो आपण याच्या पलीकडून टाकायचा. मी फुलं जरा बाजूला करते म्हणजे तुम्हाला दिसेल. याच्या पलीकडे टाकून खालून हा दोरा आपण परत घ्यायचा आहे की नाही. अगदी सोपी गाठ आहे ही. आणि जिथपर्यंत आपलं फूल आहे तिथपर्यंत चांगलं हे दाबून घ्यायचं, म्हणजे चांगली ते फूल असं घट्ट बसलं पाहिजे आपलं. तर पुन्हा एक आपण पांढरं हे घालूयात. आता ह्याच्यात आणखीन आपल्याला नाविन्य करायचं असेल, म्हणजे छान कलरफुल करायचं असेल तर आपण ह्याच्यामध्ये आपण हे जे अस्टर होतं की नाही त्याच्या पाकळ्या मी ह्याच्यामध्ये घातल्या. आपण ह्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा दोन तीन घातल्या ना तरीसुद्धा चालू शकतं, किंवा ते सोनेरी झिरमिळं मिळतात बघा ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. आणि ते पुन्हा आपण असं छान घट्ट ओढून घ्यायचं. आणखीन एक आपण पांढरं घेऊयात. या दोन्ही दोऱ्यांच्या खालून घ्यायचं बरं का, मधनं नाही घ्यायचं, खालून घ्यायचं आणि पुन्हा आपण हे ओढून घेऊयात. आता तीन झाल्यानंतर आपण एक पिवळी शेवंती घालूयात. आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण याची छानपैकी वेणी करू शकतो.
कलर कॉम्बिनेशन हे आपल्या मनाप्रमाणे आपण करून घेऊ शकतो. फक्त आता बघा, हे माझं जे फूल आहे ह्याच्या मध्यावर ते आलं नाही, तसं नको यायला. आणि शिळी फुलं घ्यायची नाही. शिळी फुलं जर घेतली गेली तर काय होतं, त्या पाकळ्या ज्या असतात त्या नंतर पडतात, त्यामुळे अगदी मध्यावर हे फूल आलं पाहिजे. आत्ता माझं फूल मध्यावर आलं नव्हतं, त्यामुळे ती वेणी आपली छान दिसली नसती आणि कदाचित काही वेळाने ते फूल आपलं खाली पडून गेलं असतं. आता हे मी घट्ट पुन्हा ओढून घेतलं, पुन्हा पांढरं फूल आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आता शिळी फुलं ओळखायची कशी, तर ज्यावेळेला फूल थोडंसं पिवळं झालेलं असतं त्याला शिळं फूल असं म्हटलं जातं. हे पहा, हे आता असं साईडला नको, बरोबर मध्यावरच आलं पाहिजे, म्हणजे ते फूल घट्ट ब-, बसतं आणि चांगलं दाबून घ्यायचं बरं का, वरवर करायचं नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण हा दोरा मो-, डबल का घेतला होता, कारण ही वीण घालता घालता तो दोरा अगदी लहान होतो, म्हणून आपण तो दोरा डबल घेतला होता. अशी आता आपण ही सगळी वेणी तयार करून घेऊयात. आता ही आपली वेणी आपल्याला हवी तेवढी करून झाली आहे. आता आपण आ, हे जे आपण दोरा उरला होता ना, ह्याच्या एक दोन तीन गाठी मारून घ्यायच्या घट्ट. हां, म्हणजे मग काय होतं, वेणी चांगली घट्ट होते. पुन्हा एक इथे, अ, गाठ मारून घ्यायची. आता ह्याच्यातला हा जो डबल दोरा होता ना, आपण गाठ घट्ट मारून घेतली, तो आपण कापून टाकूयात. इकडच्या बाजूला पण आपल्याला दोरा लागेल, तर इथे हा जो दोरा आहे आपला याच्यामध्ये आपण हे घालून हा आधी बांधून घेतला तरी चालतो. ज्यावेळेला आपण सुरुवात केली ना त्यावेळेला सुद्धा आधी पहिल्यांदा हे बांधून घेतलं ना तर म्हणजे मग नंतर हे बांधलं नाही तरी सुद्धा चालू शकतं. आता ह्या याला मी इथे बांधून घेतेय आणि मग जास्तीचा दोरा जो असेल तो आपण कापून टाकूयात. जास्तीचा दोरा आपण कापून टाकूयात. कापताना पण आपली गाठ तुटणार नाही हे बघायचं, हं, आहे की नाही. आपली अशी छान देवीला घालायला घरी तयार केलेली शेवंतीची वेणी तयार झाली. आता ज्यावेळेला आपण देवीची ओटी भरतो त्यावेळेला खणाची घडी आपण करतो. आता खण म्हणजे काय, की ज्या कापडाला असे काठ असतात त्याला खण असं म्हणतात. आपल्याकडे ब्लाऊज पीस वेगळे आणि हे खण वेगळे. कुठलंही मग सिल्कचं कापड असो, कुठलंही कापड असो, त्याला काठ असले की त्याला खणाचं कापड असं म्हटलं जातं आणि ज्याला काठ नसतात त्याला ब्लाऊज पीस असं म्हटलं जातं. आता हे माझ्याकडे खणाचं कापड आहे, याची आता घडी कशी करायची ते आपण बघूयात. याची मी आडवी घडी केली, हां, हे लक्षात ठेवायचं की आडवी घडी करायची, म्हणजे अशी उभी करायची नाही, आडवी घडी करायची, म्हणजे आपलं खण हा चांगला मोठा आणि छान येतो. ही आडवी घडी केली आहे. दोन्ही त्याचे जे काठ आहेत ते एकमेकांना व्यवस्थित लावून घेतलेत. हे व्यवस्थित लावणं खूप महत्त्वाचं असतं. नंतर याची पुन्हा आपण आणखीन एक घडी करणार आहोत.
याची पुन्हा आपण ही अशी लांब छान घडी केलेली आहे. आता हे करताना हा जो काठाचा भाग असतो हा आपण आपल्या बाजूला पालथा करून घ्यायचा. पालथा करून घेतल्यानंतर आता आपण घडी करायला इकडनं सुरुवात करायची. त्याच्याकरता प्रथम आपण हा थोडा भाग फोल्ड करून घेतला. आता आपल्याला त्रिकोण यायला पाहिजे म्हणून आपण पुन्हा हे टोक एकदम बरोबर येईल असं आपण बघायचं. आता हा छान त्रिकोण आला, कारण इकडचा आतला भाग आपण छोटासाच घेतला. जर आपण पूर्ण मोठा घेतला तर आपली घडी जी असते ती व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडासाच घ्यायचा आहे की नाही. हा कॉर्नर म्हणजे हे टोक आणि हे टोक आपलं व्यवस्थित आलं आणि हे पण आपले दोन्ही जे काठ आहेत ते एकमेकांवर बरोबर आले. आता आपण फक्त ह्याचं फोल्ड करत जायचं, म्हणजे याची घडी घालत जायची. घडी घालताना हे जे टोक आहे हे मात्र आपलं व्यवस्थित येतंय की नाही हे सतत बघत राहायचं आणि घट्ट घडी घालायची, म्हणजे आपण सैल नाही करायचं सोडायचं कापड. सैल जर आपण कापड सोडलं तर आपल्या खणाच्या म्हणजे खण जो आपण करतो त्याचा आकार बदलला जातो. अगदी घट्ट कापड घ्यायचं, आपला कॉर्नर म्हणजे टोक आपलं व्यवस्थित येतंय का नाही ते बघायचं. जर आपल्याला मोठा खण हवा असेल तर मग ती आपण चार पदरी घडी केली की नाही त्याच्याऐवजी तीन पदरी घडी करायची, म्हणजे आपलं खण जो आहे तो मोठा येतो. आता आपली ही घडी अशी झालेली आहे. आता आणखीन एक जर आपल्याला करता आलं तर आणखीन एक आपण घडी करू शकतो. आपले टोकही छान व्यवस्थित आलेलं आहे आणि हा जो भाग आहे हा आपण आत घालायचा. आता हा भाग आपण घट्ट आतमध्ये घालून घेतला व्यवस्थित, म्हणजे आपली ही खणाची घडी तयार झाली आहे की नाही. छान दिसते की नाही. आता आपण तांबूल करतोय बरं का. तांबूल याचा अर्थ काय की विड्याची पानं कुटून जे केलं जायचं, आता आपण मिक्सरमध्ये करतो, पूर्वी तांबूल करताना तो कुटून केला जायचा. तर त्याच्याकरता आपण हे पंधरा विड्याची पानं घेतली, त्याचं जे मागचं पुढचं हे देठ असतं हे दोन्ही काढून घेतलेत, पानं स्वच्छ पुसून त्याचे असे हे बारीक कात्रीने तुकडे करून घेतलेत. त्याच्यामध्ये आपण एक पाव चमचा कात घातला. ही काथाची पावडर बाजारात विकत मिळते, तर पाव चमचा आपण कात घातला. नंतर त्याच्यामध्ये आपण थोडासा चुना घालणार आहोत. काथ आणि चुना याच्यामुळे आपला जो विडा असतो तो छान रंगला जातो. नंतर ही तयार सुपारी आहे, ह्याच्यात बडीशोप आहे, सुपारी आहे, धन्याची डाळ आहे, ती आपण ह्याच्यामध्ये साधारण एक चमचाभर, म्हणजे हा टीस्पून आहे, हा चमचाभर आपण घातली. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातली तरीसुद्धा चालू शकते. याच्यामध्ये पाव चमचा आपण साखर घातलेली आहे, पिठी साखर घातली तरीसुद्धा चालू शकते. घरी केलेला हा गुलकंद आहे, मी या घरी गुलकंद कसा करायचा तेही मी एकदा दाखवणार आहे. तर हा एक चमचा आपण ह्याच्यात गुलकंद घातला.
एक चमचा भरून डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे. आणखीन थोडंसं मी घालते कारण आमच्याकडे कोकोनटचा स्वाद खूप आवडतो. नंतर हा काश्मीरी सुगंध मसाला म्हणून मिळतो पानाकरता, कुठल्याही पानाच्या दुकानात मिळतो, तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यामुळे पानाला स्वाद चांगला येतो. आपल्या अंदाजाप्रमाणे एक दोन चार चिमूट त्याच्यामध्ये घालायचं. नंतर हा आसमान तारा मिळतो बरं का, हाही आपल्याला पानाच्या दुकानात मिळतो. याचे अगदी दोन तीन कणच थोडासा हाताने बारीक करूयात आणि याच्यामध्ये घालूयात. त्याच्यामुळे ना विडा असा छान थंड वाटतो बरं का. हा अगदी थोडा घालायचा, जास्त नाही घालायचा. आता हे सगळं आपण साहित्य एकत्र केलं. याच्यात अजून टुटी फ्रुटी घालतात, जायपत्री घालतात. याचा एक डिटेल व्हिडिओ आपण कुंकू आणि गोविंद विडा केला आहे, त्याच्यामध्ये आपण सगळं दाखवलेलं आहे. आता जे जे माझ्या घरामध्ये अवेलेबल होतं ते घालून आपण हे तांबूल करतोय. आता हे हे जे सगळं साहित्य आहे हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. देवीच्या ओटीमध्ये लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण केल्या आहेत. ही वेणी केली, तांबूल, हा गोविंद विडा पण केला आणि या दोन खणाच्या घड्या. आता हे साहित्य घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ओटी कशी देवीची भरायची ते आपण बघणार आहोत. अशाच प्रकारचे आपले सणवार, संस्कृती याची माहिती या पुस्तकात दिली आहे आणि अनेक शंकांचं निरसन सुद्धा या पुस्तकामध्ये आपण केले. सगळ्यांच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. तुम्ही जर ऑर्डर केली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची सगळी माहिती दिलेली आहे, नंबर दिला आहे, त्या नंबरला व्हॉट्सॲप केलं तर ते पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. आपण या सगळ्या गोष्टी सहज सोप्या पद्धतीने घरात कशा करता येतील ते आपण बघितलं. कारण काय असतं की बाजारातही या सगळ्या गोष्टी अगदी उपलब्ध असतातच, परंतु घरून जर आपण देवीच्या ओटीमध्ये या गोष्टी जर आपण ठेवल्या तर एक मानसिक समाधान आपल्याला खूप मिळतं आणि म्हणूनच या शक्यतो गोष्टी घरी करण्याचा प्रयत्न करावा. पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण देवीची ओटी कशी भरावी, त्यात काय काय असावं हे सुद्धा आपण सांगणार आहोत. अशा अनेक गोष्टींवर आपण आपल्या अनुराधा चॅनलवर छान गप्पा मारणार आहोत आणि माहिती घेणार आहोत. याच्या मागचा हेतू हाच एक आहे की आमच्या पिढीकडून पुढच्या पिढीला दिलेली ही एक भेट म्हणायला काही हरकत नाही. असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपली संस्कृती आपले सणवार ही सिरीज बघायला विसरू नका. जास्तीत जास्त मंडळींना हे व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.